नमस्कार, पल्लवी रेसिपीजमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण नवरात्री फराळ पदार्थ भाग 6मध्ये उपवासाचा चिवडा बनवणार आहोत. लहानपणीपासून आपण सर्वच जण हा चिवडा खात आलेलो आहोत. हा चिवडा बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल वतायचे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये नायलॉन साबुदाणा टाकायचा आहे. सुरुवातीला आपल्याला तेल कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये साबुदाणा टाकायचा आहे. नायलॉन साबुदाणा टाकल्यानंतर आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला साबुदाणा चांगला तळून घ्यायचा आहे. तळत असताना तो सतत हलवत राहायचा आहे, म्हणजे तो सर्व बाजूनी चांगला तळला जातो. तसेच नायलॉन साबुदाणा तळत असताना आपल्याला कढईपासून थोडे लांबच उभे राहायचे आहे, कारण तो साबुदाणा तळत असताना सतत उडत राहतो. साबुदाणा तळत असताना त्याचे तेलही आपल्या हातावरती उडून येण्याची शक्यता असते. नायलॉन साबुदाणा तळत असताना आपल्याला सतत हलवत राहायचे आहे, म्हणजे साबुदाणा चांगला तळला जातो व गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. फुल गॅसवरती आपण साबुदाणा तळला तर तो आतून कच्चाच राहतो. साबुदाणा खाताना दाताला चिटकतो. सतत हलवत राहिल्याने आपला साबुदाणा चांगला तळला जातो. तुम्ही इथे पाहू शकता साबुदाणा चांगला फुलून वर आलेला आहे. पण अजून आपल्याला अर्ध्या मिनिटासाठी साबुदाणा तळून घ्यायचा आहे, म्हणजे साबुदाणा चांगला तळला जातो. व नंतर आपल्याला झेऱ्यामध्ये साबुदाणा घ्यायचा आहे व त्याच्यातील तेल नितळून काढायचे आहे आणि साबुदाणा एका ताटामध्ये आपल्याला काढून ठेवायचा आहे. सर्व साबुदाणा आपल्याला काढून घ्यायचा आहे व नंतर थोडेसे तेल गरम करून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला गरम तेलामध्ये दुसरा साबुदाणा तळण्यासाठी टाकायचा आहे. इथे आपला साबुदाणा काढून झालेला आहे. नंतर आपल्याला साबुदाण्याची दुसरी बॅच तेलामध्ये टाकायची आहे. तेल आधी गरम करून घ्यायचे आहे व नंतर त्याच्यामध्ये साबुदाणा टाकायचा व साबुदाणा आपल्याला सतत हलवत मध्यम गॅसवरती चांगला तळून घ्यायचा आहे. साबुदाणा आपण कमी गॅसवरती तळला तर तो चांगला तळला जाणार नाही, तो आतमध्ये कच्चाच राहील. तसेच फुल गॅसवरतीही तळल्यानंतर तो वरून लगेच लाल होतो व आतमध्ये कच्चाच राहतो. याच्यासाठी आपल्याला साबुदाणा हा मध्यम गॅसवरती सतत हलवत चांगला तळून घ्यायचा आहे, म्हणजे तो खातानाही आपल्या दाताला चिटकत नाही व तो चांगला तळलाही जातो. साबुदाणा गरम तेलामध्ये टाकल्यानंतर तो चांगला फुलून वर येतो. त्याच्यासाठी आपल्याला तेल गरमच ठेवायचे आहे व गरम तेलामध्येच साबुदाणा टाकायचा आहे. कमी गरम तेलामध्ये आपल्याला साबुदाणा टाकायचा नाही. लहानपणी आपल्या सर्वांच्याच घरी एकादशीला किंवा उपवासाला अशाच प्रकारे नायलॉन साबुदाणा चिवडा बनवला जात असे. हा नायलॉन साबुदाणा चिवडा खायलाही छान असा चटपटीत लागतो.
पण आता उपवासाचे भरपूर असे चिवड्याचे प्रकार बनवले जातात. उपवासाचा बटाटा चिवडा, उपवासाचा रताळी चिवडा, उपवासाचा मखाना चिवडा, परंतु हा नायलॉन साबुदाणा चिवडा खूप टेस्टी लागतो. तसेच हा उपवासाचा चिवडा आपण बनवून ठेवू शकतो. एक महिन्यापर्यंत हा चिवडा चांगला राहतो. इथे आपला दुसराही नायलॉन साबुदाणा तळून झालेला आहे. आपण तो तेलामधून काढून घेऊ व त्याच्यातील तेल आपल्याला निथळून काढायचे आहे आणि एका ताटामध्ये काढून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपण राहिलेलाही सर्व नायलॉन साबुदाणा तळून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला तेलामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत आणि शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेही आपल्याला मध्यम गॅसवरती छान असे खरपूस तळून घ्यायचे आहेत, म्हणजे शेंगदाणे छान खमंग लागतात व आपला साबुदाणा चिवडाही छान असा टेस्टी बनतो. शेंगदाणेही आपल्याला मध्यम गॅसवरती सतत हलवत तळून घ्यायचे आहेत. सतत हलवत राहिल्याने आपले शेंगदाणे सर्व बाजूंनी छान असे तळले जातात व शेंगदाणे आपल्याला जास्तही तळायचे नाही. जर आपण शेंगदाणे जास्त तळले तर ते करपट लागतात किंवा जास्त कच्चेही काढायचे नाहीत. जर आपण शेंगदाणे कच्चे काढले तर त्याची टेस्टही एवढी छान येत नाही. याच्यासाठी आपल्याला शेंगदाणे छान तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याची साल निघायला चालू झाली की आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. सर्व शेंगदाणे आपल्याला तेलामधून काढून घ्यायचे आहेत व तळलेल्या नायलॉन साबुदाण्यावरती आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे काढून झाल्यानंतर आपल्याला गरम तेलामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. इथे मी 5 हिरवी मिरची धुवून कट करून घेतलेली होती, ती आता आपल्याला गरम तेलामध्ये टाकायची आहे व तळून घ्यायची आहे. हिरवी मिरची आपल्याला कमी गॅसवरती तळायची आहे. हिरवी मिरची तळत असतानाही तेल कढईच्या बाहेर उडले जाते, याच्यासाठी आपल्याला जास्त कढईच्या जवळ उभे राहायचे नाही. हिरवी मिरची तेलामध्ये टाकल्यानंतर आपल्याला ते हलवून घ्यायचे आहे, म्हणजे सर्वत्र ती चांगली तळली जाते. हिरवी मिरची तळल्यानंतर ती झऱ्यामध्ये काढून त्याच्यातील तेल निथळून घ्यायचे आहे. तळलेली हिरवी मिरची आपल्याला तळलेले नायलॉन साबुदाणा व तळलेले शेंगदाण्यावरती काढायची आहे. इथे मी अजून 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या होत्या. सुरुवातीला मी 5 मिरची तळून घेतली होती, पण ती जरा कमी वाटत होती म्हणून मी अजून 5 मिरची धुवून कट करून ती तेलामध्ये टाकलेली आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला ही मिरचीही तळून घ्यायची आहे व मिरची तळल्यानंतर आपल्याला तळलेल्या शेंगदाण्यावरती काढायची आहे. तुम्ही एक बटाटा खिसून तळून तोही नायलॉन चिवड्यामध्ये टाकू शकता, पण मी याच्यामध्ये बटाटा टाकलेला नाही कारण तो लगेच मऊ पडतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटाटा टाकू शकता. आमच्या घरी अशाच प्रकारे नायलॉनचा चिवडा बनवला जातो. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचे आहे व मीठ टाकल्यानंतर आपल्याला सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. तळलेला नायलॉन साबुदाणा व शेंगदाणे थंड झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये मीठ टाकलेले आहे आणि मिक्स केलेले आहे. जर आपण नायलॉन साबुदाणा व शेंगदाणे गरम असताना त्याच्यामध्ये मीठ टाकले तर त्याला पाणी सुटण्याची शक्यता असते. याच्यासाठी ते थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचे आहे व मिक्स करून घ्यायचे. सर्व साहित्य एकत्र चांगले मिक्स झाल्यानंतर ते एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले तर हा नायलॉन साबुदाण्याचा चिवडा एक महिन्यापर्यंत चांगला राहू शकतो.
इथे सर्व साहित्य एकत्र मिक्स झालेले आहे व मी एका प्लेटमध्ये हा चिवडा काढून ठेवत आहे. तुम्ही अशा प्रकारे नायलॉन साबुदाण्याचा चिवडा बनवून ठेवू शकता. नवरात्री उपवासासाठी अशा प्रकारे नायलॉन साबुदाण्याचा चिवडा तुम्ही बनवू शकता. चिवडा एकदा बनवून ठेवला तर तो एक महिन्यापर्यंत खाण्यासाठी चांगला राहतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.